गेलं, थोडेसे विषय थोडेसे होता जाता जाता त्या विषयावर आपण सगळे मिळून पडदा टाकून गाव पुढं चालायचं राहतं, चालायचं राहतं. त्याच्यात आपाची पण जबाबदारी, आपण नेताच आमचं सांगतो ना, आणि आप्पा सगळ्यात पुढे राहील जे रामनवमी करायला आम्ही गॅरंटी देतो सांगतो ना, आम्हाला विश्वास आहे ना. संजू आप्पा शिंदे आमचे नेते आहे, त्यांचा गैरसमज झालेला आहे, तो गैरसमज दूर करू ही 100% आम्हाला गॅरंटी आहे. कैलास बापू कोते असतील, डॉक्टर गोंदकर असन, शिवाजी भाऊ गोंदकर असन, कमलाकर भाऊ कोते असन, आम्ही सगळे मिळून संजू आप्पाची समजूत काढू. संजू आप्पा आमचा आहे, संजू आप्पा गावचा आहे, त्यामुळे आम्ही ती समजूत काढून झालेला विषयावर पडदा टाकून घेऊ. आणि जे काही घडलं ते जे चुकीचं आपल्याला सांगण्यात आलं आहे ते आमचं म्हणणं आहे का तसं काही घडलेलं नाही. शिंद्यांचा चिठ्ठी मागच्या वेळेस ठरली होती, गावापुढे चिठ्ठी काढली होती, गावापुढे 3 चिठ्ठ्या काढल्या होत्या. एक पहिली जगतापाची निघाली होती, जगतापांनी पूर्णच त्यांचं कुटुंब एकत्र बसायचं आणि त्यांनी एक नाव द्यायचं, त्यांनी प्रताप बाबा जगताप यांचं नाव दिलं. त्या मागच्या ठरल्याप्रमाणे त्यांनी त्यांचा अध्यक्ष नेमला आणि गावाला अध्यक्ष दिला. त्यानंतर दुसऱ्यांदी चिठ्ठी निघाली ती वारुळ्यांची निघाली होती. त्या वारुळ्या चिठ्ठीत वारुळ्यांनी सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेतला का दीपक वारुळ द्यायचा, दिली. त्याप्रमाणे पुढची चिठ्ठी ही शिंदेंची निघाली आहे. त्या शिंदेंच्या चिठ्ठीमध्ये पुढच्या वेळेस एकमुखी निर्णय त्यांचा पण झालेला आहे शिंद्यांचा, आणि ठरल्याप्रमाणे त्यांचा अध्यक्ष ते त्यांनी आजच डिक्लेअर केलं होतं, परंतु आप्पाला निरोप पण होता, आप्पा ती दुपारी फोन लागला नाही, त्यामुळे गैरसमज झालेला आहे. त्यामुळे आप्पाची समजूत काढू आणि आप्पा गावचा आहे, आप्पा आमचा आहे, आप्पाची समजूत काढून आम्ही गावाबरोबर होते. नाही, आप्पाचं म्हणणं बरोबर आहे का मागच्या वेळेस जे झालं होतं, आमच्या गावात 2 दुफळी झाली होती, ती दुफळीतून झालेला विषय होता. आज त्याच्यामुळं गावाची विषय बदनामी झाली त्याच्यामध्ये आणि त्याच्यात बदनामी झाली, पुन्हा गावाची बदनामी होऊ नये. त्याच्यात आप्पा आमचा ज्येष्ठ नेता आहे, ज्येष्ठ आहे, नेता पण आहे आणि समजून आप्पाला आम्ही सगळे मिळून विषय क्लिअर करू. ते आम्ही सगळं संपूर्ण आणि गावाबरोबर आप्पा बरोबर राहीन, आप्पाला आम्ही आप्पाचं परिवर्तन करू. अध्यक्षपदाचा विषय आप्पाला गावाबरोबर आम्ही राहील, आम्हाला एवढी गॅरंटी देतो. असंच ठरलेलं आहे. ह्या 3 चिठ्ठ्या जगतापांची, वारुळ्यांची, शिंदेची. त्यानंतर जे 2027ला जी येईल त्यावेळेस संपूर्ण गायकवाड आसन, आरणे आसन, शेजूळ आसन, त्यानंतर जेवढे राहिलेले साईबाबा समकालीन लोक जे साईबाबांच्या आमच्या सहवासातले लोक आहे त्यांच्या सगळ्यांच्या चिठ्ठ्या काढायच्या. दरवर्षी एक चिठ्ठी काढायची, सगळ्यांच्या चिठ्ठ्या काढायच्या आणि प्रत्येकाला न्याय द्यायचा गावाबरोबर. त्याच्यामध्ये शिंदे हे गावचे वतनदार होते, काल होते, आज आहे, उद्या पण राहणार आहे. ठरल्याप्रमाणे शिंदेच्याच तिथे मिटिंग झाली आणि जी त्यांची जी गैरसमज झाला आहे ते गाव 100% हे करतो आणि संजू आप्पाच्या नेतृत्वाखालीच आपण ही रामनवमी करू आपण त्या ह्याच्यामध्ये. हं? आमची भूमिका आहे, जे गाव करीन ते गावाबरोबर राहायचं. मी गावाबरोबर आहे, संजू आप्पा पण गावाबरोबर राहील. चूक त्यांना आपल्याला गैरसमज झाला आहे, आप्पाचा गैरसमज दूर करण्याची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही करू, आम्हाला गॅरंटी.